नमस्कार, Hasti's kokani kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण हिरव्या मिरचीचा ठेचा करणार आहोत. हा हिरवा मिरचीचा ठेचा करण्यासाठी तुम्हाला इथे पोपटी रंगाच्या लांबट आणि कमी तिखट असणाऱ्या मिरच्या घ्यायच्या आहेत. ह्या मिरच्या मी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेल्या आहेत. तर इथे आठ एक मिरच्या तरी मी इथे घेतलेल्या आहेत. आणि हिरव्या मिरच्याचा ठेचा करण्यासाठी मी इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, अर्धी लहान वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि इथे दहा पंधरा तरी हे लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आणि थोडं तेलही आपल्याला लागणार आहे. तर आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर तव्यावरतीच या हिरव्या मिरच्या मी भाजून घेणार आहे. सुरुवातीला आपल्याला या कोरड्यात भाजून घ्यायचे आहेत आणि भाजताना नाकाला रुमाल लावा, नाहीतर ठसका लागण्याची शक्यता असते. गॅस मी इथे मोठा केलेला आहे. आता आपण या भाजून घेऊया. तवा आता इथे खूपच गरम झालेला आहे, तेव्हा गॅस मी कमी करत आहे. तर मिरच्या आता इथे बघा छान अशा नरम झालेल्या आहेत, तेव्हा यामध्ये थोडंसं तेल टाकूया. एक लहान चमचा मी इथे तेल टाकलेलं आहे आणि मिरच्या आता चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. गॅसची आच अजूनही मी लहानच ठेवलेली आहे. तर मिरच्या इथे छान भाजल्या गेलेल्या आहेत आणि छान नरम झालेल्या आहेत, तेव्हा काढून घेऊया. आता लसूण थोडीशी भाजून घेऊया. तर इथे पंधरा लसणीच्या पाकळ्या मी घेतल्या आहेत, कारण यामध्ये लसूण थोडी जास्तच घालावी लागते तरच हा मिरचीचा ठेचा खूप छान होतो. तुम्ही नुसता मिरची आणि लसूण देखील घालून ठेचा करू शकता, पण काही जणांना तिखट चालत नाही जास्त, यासाठी मी खोबरं आणि शेंगदाणे घेतलेले आहे. आणि जे तिखट खाणार आहे त्यांनी फक्त मिरची, लसूण आणि मीठच घाला. तर कमी आचेवरती मी हा लसूण भाजून घेतलेला आहे. लसूण छान भाजला गेला आहे, काढून घेऊया. आता सुकं खोबरं भाजून घेऊया. तर इथे लहान अर्धी वाटी मी सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. सुकं खोबरंही आपल्याला जास्त भाजायचं नाही, थोडासा रंग बदलला की लगेच काढून घ्यायचं आहे. तर सुकं खोबरंही आपलं थोडंफार भाजलं गेलेलं आहे, काढून घेऊया. आता आपण अर्धी लहान वाटी जे शेंगदाणे घेतलेले आहेत तेही भाजून घेऊया. शेंगदाणे आपल्याला छान असे खरपूस भाजून घ्यायचे. तर गॅसची आच इथे मी मोठी करते. तर शेंगदाणे छान खरपूस भाजले गेले आहेत, गॅस मी बंद केलेला आहे, काढून घेऊया. आता हे भाजून घेतलेले सर्व साहित्य आपण थंड करून घेऊया. आता हे साहित्य थंड झाले तेव्हा मिक्सरच्या भांड्यात घेऊया.
तुमच्याकडे जर काळ्या दगडाचा खलबत्ता असेल किंवा पाटा असेल तर त्यामध्ये जाडसर असं वाटून घ्या. त्यामध्ये वाटलेला मिरचीचा ठेचा अतिशय चविष्ट होतो. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपल्याला हा मिरचीचा ठेचा जाडसर वाटून घ्यायचा आहे. तर पाणी न घालता इथे मिरचीचा ठेचा मी बारीक जाड असा वाटून घेतलेला आहे. तुम्हाला हा मिरचीचा ठेचा कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.